पुन्हा जिवंत होऊन ये ग आई, पुन्हा जिवंत होऊन ये ग आई, आई म्हणायची हौस झाली नाही. पुन्हा जिवंत होऊन ये ग आई, आई म्हणायची हौस झाली नाही. बालपण गेलं कुशीत, नव्हतं काहीच ते कळत, तशी पुन्हा कुशीत घेना ग आई, आई म्हणायची हौस झाली नाही. गेलं तारुण्य शिक्षणात, तेव्हा होती तुझीच साथ, तुझ्या कष्टाची कदर केली नाही. तुला डोळे भरून पाहीन, तुझं सुख हृदयी ठेवीन, खंत वाटली तुझी ग आई, आई म्हणायची हौस झाली नाही. पुन्हा जिवंत. असं बरंचसं काय आहे. हे सांगायचा उद्देश एवढाच की जोपर्यंत माणूस जिवंत आहे तोपर्यंतच आपण एकमेकाला प्रेम द्यायला पाहिजे, एकमेकाला साथ द्यायला पाहिजे, एकमेकाचं पाहायला पाहिजे.